फार आवडतं असं चहा. अशी फुलं आलेली. घेतलेले आहेत जराशा जास्त.
नमस्कार मैत्रिणींनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे स्वागत. सगळ्यात प्रथम सर्वांना ओम नमः शिवाय. सकाळची वेळ आहे तर मुलांचा डब्बा वगैरे झालेला होता, मुलांना डब्बा बनवून दिलेला होता. आता गॅसवरती ठेवलेला आहे चहा. म्हटलं चला आधी चहा प्यावं आणि मग बाकीची कामाला सुरुवात करावी. तर चहा वगैरे ठेवलेला आहे. दूध जे आहे ते ताजं आलेलं होतं, तर ताज्या दुधाचा चहा जो आहे तो मला आवडतो. बघा, दूध तापून ठेवल्यानंतर मग त्याचा जो चहा बनवला जातो ना, तो चहा मला पूर्वीपासूनच आवडत नव्हता. तर बघा, खूप असा चहा जो आहे तो काही मी घेत नाही, फक्त सकाळी थोडासा एक कप झाला तरी पुष्कळ होतो. तर अशा पद्धतीनं आपल्या दिवसाची सुरुवात जी आहे ती चहाने होत असते. चहा घेतल्यानंतर थोडंसं बरं वाटतं. याच्याबरोबर एखादी चपाती वगैरे असेल मुलांसाठी डब्यात बनवलेली तर ती देखील मी चहाबरोबर घेते.
बाहेर गॅलरीमध्ये मस्त असं वातावरण आहे पावसाचं. चहा चपाती कोणाकोणाला आवडतं बघा असं. मला तर फार आवडतं असं चहा आणि पोळी. बाबळीच्या झाडाला बघू शकताय, सुंदर अशी फुलं आलेली आहेत. समोर पण खूपच हिरवंगार असं वातावरण आहे, ढगाळ असं वातावरण आहे. आकाशात बघू शकताय तुम्ही. मग आता इथे बसून खाणार आहे. आणि आहे धुण्याचा ओठा. तर इथे बसून चहा प्यायला आणि बाहेरचं वातावरण बघायला मला फार मस्त असं वाटतं. ढगाळ फ्रेश वातावरण आहे. वा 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 वा, काय मस्त वाटतंय.
मुलांना शाळेत सोडल्यानंतर मार्केटमध्ये गेलेलो होतो आणि त्यानंतर भाजीपाला वगैरे घेतलेला होता. गावावरनं आल्यानंतर भाजीपाला वगैरे काही जास्त घेतलेला नव्हता, असंच एखादी भाजी जी आहे ती आणली जात होती. आज भाजीपाला भरपूर असा घेतलेला आहे. तर सगळ्यात प्रथम भाजीपाला जो आहे तो मी निवडून घेणार आहे, नाहीतर काय होतं दिवसभर मग ही असंच राहतं आणि भाजी वगैरे सुकते. सुकल्यानंतर मग बघा भाजी करू वाटत नाही. त्यामुळे लागलीच जर भाजी स्वच्छ अशी निवडून ठेवली तर फ्रीजमध्ये ती किमान 4 ते 5 दिवस छान राहते. मुलांचा डब्बा वगैरे आहे त्यामुळे एक एक भाजी छान निवडून ठेवावी लागते. बीट आणलेलं आहे, कारलं आहे आणि आज मात्र बघा तूप दोडका जो आहे तो आणलेला आहे. तूप दोडका जो आहे तो सहसा मी आणत नाही आणि ही जर अशी नवीन भाजी आहे, वेगवेगळ्या भाज्या जे आहेत ते बघा आपण स्वतः गेल्यानंतर मार्केटमध्ये घेऊन येतो, मात्र हे गेले ना तर त्याच त्याच भाज्या असतात. भेंडी, वांगी हेच भाज्या सारख्या सारख्या रिपीट आणल्या जातात. आपण गेल्यानंतर थोडंसं काहीतरी वेगळ्या भाज्या ज्या आहेत ते नक्कीच घेऊन येतो. पालक जो आहे तो देखील आणलेला आहे. आणि हो, मुलांना बघा पालक पनीर फार आवडतं, त्यामुळे आज जे आहे ते मुलांसाठी पालक पनीरची रेसिपी संध्याकाळच्या जेवणाला बनवणार आहे. सगळ्यात जास्त आपल्याला भाजीपाला निवडत असताना ज्या पालेभाज्या आहेत बघा त्याच्यासाठीच वेळ पुष्कळ लागतो. त्याच्यामध्ये माती असते, काही पानं खराब झालेली असतात, तर एक एक पान निवडून बघून स्वच्छ अशी करावी लागतात. तर आज पुदिना जो आहे तो आणलेला होता. कधीतरी ताक वगैरे केलं ना, पुदिनाची फोडणी केली, खूप मस्त फ्रेश छान वाटतं. आणि बघा खिचडी वगैरे जर तुम्ही केलेली असेल तर त्याच्यामध्ये हा बारीक चिरून पुदिना जर टाकला तर खिचडीला चव देखील छान येते. तर भाजीपाला निवडणं हे एक फार मोठं काम आहे. वेळेच्या वेळेत हे जर काम नाही पूर्ण केलं तर मग ते पेंडिंगमध्ये जातं आणि मग भाजीपाला जो आहे एवढा आपण पैसे देऊन घेऊन आलेले असतो आणि तो मात्र खराब व्हायला लागतो. त्यामुळे लागलीच भाजीपाला स्वच्छ निवडा, पुसा आणि त्याला धुवून व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेवा. 3 ते 4 दिवस आरामशीर हा भाजीपाला जातो. त्यामुळे बघा भाजीपालाचं व्यवस्थापन व्यवस्थित करणं फार गरजेचं असतं. मुलं शाळेत गेल्यामुळे बघा हे जे काम आहे त्याला वेळ जरी लागला तरी चालतो, कारण बघा भरपूर असा ह्या भाजीपाल्याला निवडण्यासाठी वेळ लागतो, पद्धतशीर निवडावा लागतो, नाहीतर मग मुलांच्या कामामध्ये हे काम जे आहे ते तसंच राहून जातं. तर बघू शकता एवढा पालेभाज्याचा कचरा झालेला आहे, सगळ्या भाज्या साईडला केलेल्या आहेत. केळी जी आहे ती देखील घेऊन आलेली होती. कधी कधी मुलं सकाळी ना मिल्कशेक वगैरे पिऊन जातात, त्यामुळं त्यांच्यासाठी केळी आणलेली आहे. तर आधी सगळा भाजीपाला असा एका प्लेटमध्ये घेतलेला आहे, त्याला धुवून घेणार आहे. पालक जो आहे तो देखील छान निवडलेला आहे, कढीपत्ता निवडून ठेवलेला आहे. मैत्रिणी, ज्या गृहिणी ऑफिसला जात असतील किंवा दुसरी काही कामे असतील तर त्यासाठी जात असतील बाहेर, तर बघा सकाळचा डब्बा जो आहे तो करावा लागतो आणि डब्बा जो वेळेत पूर्ण झाला नाही तर मग आपल्या बाहेरच्या कामाला वेळ होतो. मुलांचा डब्बा असेल, यांचा ऑफिसचा डब्बा असेल तर बरीचशी तयारी जी आहे ती आपल्याला स्वयंपाक करत असताना करावी लागते. आणि भाजीपाला मग निवडायला घेतला तर त्यासाठी भरपूर वेळ लागतो, कारण बघा भाजीपाला निवडायचा, त्यानंतर धुवायचा आणि नंतर भाजी करायची, तर यासाठी बघा किती वेळ जातो. तर त्यासाठी आधीच जर आपण अशी तयारी केली तर आपला सकाळचा जो वेळ आहे तो फार वाचतो. त्यामुळे बघा अशा पद्धतीची प्लॅनिंग जी आहे ती नक्कीच करा. भाजीपाला आणल्यानंतर स्वच्छ धुवून निवडून वाळवून डब्यामध्ये भरून ठेवा. त्यामुळे सकाळी स्वयंपाक करताना अगदी कमी वेळेत आपला स्वयंपाक होईल. अर्ध्या तासामध्ये आपला स्वयंपाक होतो. पोळी, भाजी, चपाती वगैरे सगळं आपण व्यवस्थित बनवू शकतो. भाज्या ज्या आहेत ना त्या सुकण्यासाठी कॉटनच्या कपड्याचाच उपयोग करा. कॉटनच्या कपड्यामुळे काय होतं, भाज्यांमध्ये जे काही पाणी आहे ना ते शोषलं जातं. त्यामुळे कॉटनच्या कपड्याचा उपयोग जे आहे ते नक्कीच करा. हा जो कॉटनचा कपडा आहे ही माझ्या आजीची नऊवारी साडी आहे. तर आर्या लहान असताना आर्याला पुसण्यासाठी वगैरे आजीने ही साडी घेऊन आलेली होती. तर कॉटनचा कपडा खूप मस्त असा असतो. सगळ्या भाज्या अशा छान सुकल्या जातात कॉटनच्या कपड्यावरती टाकल्यामुळे. आणि हे जे कपडा आहे ना खूप मस्त असा मऊ स्मूथ आहे. रेशमी साडी जी आहे बघा नऊवारी, त्या पद्धतीची ही साडी होती. तर खूप मस्त असं याचा उपयोग होत आहे. सगळ्या भाज्या अगदी छान सुकल्या जातात. तर मिरच्या वगैरे धुवून घेत आहे. मिरच्याचं लोणचं बनवायचं आहे, लिंबाचं लोणचं बनवायचं आहे. आईकडनं येताना मी फक्त आंब्याचं जे लोणचं आहे ना ते थोडंसं घेऊन आलेली होती. तर त्यामुळं मला लोणचं वगैरे जे आहे ते घालायचं आहे. डब्यामध्ये बघा लोणचं वगैरे दिल्यामुळे ना खूप आपलं काम जे आहे ते सोपं होतं. कधी तर भाजी वगैरे नसेल, एखादी लिंबाची फोड वगैरे दिली ना, एखादी आंब्याची फोड दिली तरी चालतं. तर भाज्या संपूर्ण अशा छान धुवून घेतलेल्या आहेत. याच्यापूर्वी देखील मी मिरचीचं जे लोणचं आहे ना ते घातलेलं होतं, खूप मस्त झालेलं होतं. एक छोटीशी भरणी जी आहे ना ती घातलेली होती. तर मिरचीचं जे लोणचं आहे ते सगळ्यांना आवडलेलं होतं. त्याच्यामध्ये थोड्याशा कारल्याच्या फोडी टाकलेल्या होत्या. कारल्याच्या फोड्याची चव जी आहे ती कडू लागत नव्हती. त्यामुळे सगळ्यांनी म्हटलं की तसंच लोणचं परत बनव. बघा ज्यावेळेस आपण खिचडी वगैरे करतो किंवा पोहे वगैरे बनवतो ना तर त्यावेळेस एखादी मिरचीची फोड घेतली ना तर खूप छान लागते चव. त्यामुळे बघा म्हटलं की चला आज मिरचीचं जे लोणचं आहे ना ते बनवून घेऊया. तर त्यासाठी मिरच्या अगदी कोरड्या असायला पाहिजेत, त्याच्यामध्ये पाणी वगैरे जे आहे ना ते राहता कामा नये. तर या ठिकाणी बघा हे जे पाणी आहे ना ते खूप घाण झालेलं होतं. याच्यामध्ये भरपूर अशी माती होती, कारण आता पाऊस पडत आहे त्यामुळे सगळ्या पालेभाज्यांमध्ये मातीच माती होती. 2 ते 3 वेळेस सगळ्या भाज्या ज्या आहेत ते धुवून घेतलेल्या होत्या. कोथिंबीर वगैरे जी आहे ना ती देखील धुवून घेतलेली होती.
पाणी जे आहे ते बघा अगदी घाण असं झालेलं होतं, खूप माती भाज्यांमध्ये होती. पावसाळा जो आहे तो चालू असल्यामुळे ना सगळ्या भाज्यांमध्ये मातीच माती होती. तर त्यामुळे बघा 2 ते 3 वेळेस स्वच्छ पाण्यानं धुवून घेतलं. भेंडी जी आहे ती देखील घेतलेली आहे, अर्धा किलो भेंडी आहे. मुलांना भेंडी सकाळी डब्यामध्ये आवडते ना, त्यामुळे भेंडी जी आहे ती थोडी जास्तच घेतलेली आहे. कढईमध्ये बघा लोखंडाच्या जर का भेंडी केलेली असेल ना तर त्याची चव खूप मस्त लागते. पोळीबरोबर भेंडीची भाजी जर मुलांना डब्यात दिली तर मुलं अगदी आवडीने खातात आणि तसं पाहायला गेलं तर मुलांना भेंडी जी आहे ना ती आवडतेच. तर या ठिकाणी बघा भेंडी जी आहे ती देखील मी धुवून ठेवलेली आहे. कढीपत्ता जो आहे तो देखील धुवून ठेवलेला आहे. त्याच्याखाली एक प्लेट घेतलेली आहे, जाळीवरती कढीपत्ता ठेवलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्याखालचं जे काही पाणी आहे ना ते प्लेटमध्ये पडेल. तर अशा पद्धतीने सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या मी धुवून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही कढीपत्ता जो आहे तो भरपूर असा आहे. कढीपत्त्याची चटणी जी आहे ती बनवते मी, त्यामुळे कढीपत्ता जो आहे तो भरपूर घेतलेला आहे.
आणि असं सांडतं याच्यामध्ये. या ठिकाणी घेतलेली आहे भेंडी, पालक वगैरे निवडलेला आहे, असं सुती कपड्यावरती टाकल्यामुळे लवकर निघतं. कोथिंबीर वगैरे घेतलेली आहे. या ठिकाणी ककडी आणि
हे बघा तूप दोडका आहे. हा तूप दोडका, याची भजी देखील मस्त लागतात आणि लोखंडाच्याच कढईमध्ये तुम्ही ही भाजी केली तर याची भाजी खूप मस्त लागते. कारले परतून यांना आवडतात म्हणून काही कारले घेतलेले आहेत. मुलांसाठी लिंबाचं लोणचं जे आहे ते बनवायचं आहे. तर घरामध्ये कोणतंही लोणचं नाही, लोणचं सगळी संपलेली आहेत, त्यामुळे मिरच्या वगैरे धुवून घेतलेल्या आहेत, जराशा जास्त आणलेल्या आहेत. मिरचीचं वगैरे लोणचं करणार आहे, लिंबूचं देखील करणार आहे. या ठिकाणी बीट घेतलेले आहेत. तर सगळा भाजीपाला बघा असा निवडून ठेवलेला आहे. संपूर्ण भाजीपाला असा मस्त निवडून ठेवलेला आहे. आणि सकाळी पाणी नसल्यामुळे भांडे भरपूर पडलेले आहेत, भांडे वगैरे धुवून घेतलेली आहेत. बघा आर्यानी असं नवीन छान पॅड आणलेलं आहे, एकदम प्लेन आहे.
आर्यनी बघा मस्त असा सनमाईकचा पॅड आणलेला होता. हा पॅड थोडासा जड होता, खूप मस्त असं पेपर वगैरे जर याच्यावरती ठेवले ना तर लिहिता येतात. आर्याचा या ठिकाणी डान्स जो आहे ना तो चालू होता. स्कूलमध्ये बघा मुलांचं काहीही नवीन शिकवलेलं असेल तर घरी आल्यानंतर ते पॅरेंट्सला दाखवतात. तर या ठिकाणी बघा डान्स वगैरे चालू आहे. तर तोच व्हिडिओ मी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. मैत्रिणींनो, भाज्या वगैरे कशा निवडल्या पाहिजेत, कशा स्टोअर केल्या पाहिजेत, कशा स्वच्छ धुतल्या पाहिजेत हे आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.